आपल्या विविध मागण्यांसाठी Hingoli जिल्ह्यातील शिक्षक 22 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करणार आहेत. राज्यातील अंशतः तथा विना अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी आजपर्यंत 300च्या वर आंदोलन करून देखील त्यांना हक्काचा 100% पगार मिळत नसल्याने राज्यभरात जिल्हाधिकारी कार्यालय आणि शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्याचा निर्णय समन्वयक संघाच्या वतीने घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे Hingoli जिल्ह्यातील शिक्षकांनी दिनांक 19 जुलै रोजी जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी यांना निवेदन देऊन 22 जुलैपासून बेमुदत लाक्षणिक धरणे आंदोलन करण्याचे निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांना 1 जानेवारीपासून विनाअट प्रतिवर्षी वाढीव टप्पा लागू करणे, माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी 9 नोव्हेंबर 2023 रोजी आझाद मैदानावर येऊन दिलेला शब्द पाळणे, दिनांक 12 जुलै 2024 रोजी शिक्षण मंत्री यांची टप्पावाढ अनुदानावर केलेली घोषणा, याबरोबरच राज्यातील पुण्यस्तरावरील घोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करणे, दिनांक 30 जुलै 2024 पर्यंतचा टप्पा वाढीसह आणि मागण्यातील शासन आदेश निर्गम करून आचारसंहितापूर्वी किमान 1 महिन्याचा वाढीव टप्पा पगार शिक्षकांच्या खात्यात जमा करून याचा शासन आदेश निर्गमित करणे, जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलन चालू राहील. त्यानंतर मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन देखील केले जाणार असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
शिक्षक संघ Hingoli यांच्यातर्फे आज आम्ही इथे आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. उद्यापासनं आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यासाठी बसणार आहोत. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच शिक्षण मंत्री साहेब यांना आमचं असं निवेदन आहे की त्यांनी 31 जुलैच्या आत GR काढून आमचा पेमेंट आणि आमचा टप्पावाढ सुरू करावं. यानंतर जे काही आहे त्याची कारण या ठिकाणी जे काही शिक्षक आहेत ते सर्व शिक्षक स्वतःचा हक्क मागतायत, ना की त्यांच्याकडे दान मागतायत. ते स्वतःसाठी लढतायत, स्वतःचं जे काही त्यांचं काम आहे ते काम ते चोखपणे करतायत, पण त्याचा बदला त्यांना जो मोबदला पाहिजे तो मोबदला त्यांना मिळत नाहीये. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलेलं आहे की आमची एकच मागणी आहे की प्रचलित अनुदानानुसार आम्हाला नैसर्गिक वाढीचा टप्पा मिळावा. आणि या अगोदर देखील शिक्षण मंत्र्यांनी देखील घोषित केलं होतं, गतवर्षी दीपावलीला हिवाळी अधिवेशनाला त्यांनी शब्द दिला होता, पण तो शिक्षण मंत्री वारंवार शब्द फिरवत आहे, आपल्या शब्दावर कायम नाही. त्यामुळे आमच्यावर आज ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. उद्यापासून आम्ही कलेक्टर ऑफिस येणाऱ्या 22 तारखेपासून आम्ही कलेक्टर ऑफिसला लाक्षणिक धरणे आंदोलन आहे आमचं. आणि 30 तारखेपर्यंत जर यांनी आमच्या मागण्या नाही मान्य केल्या प्रचलित टप्प्यानुसार, तर आम्ही मुंबई येथे आझाद मैदानावर आमची लेकरं बाळं, आई वडील, मुलाबाळासह आम्ही त्या ठिकाणी हजर राहणार आणि अमर उपोषण करणार. हाच मार्ग हा मार्ग आम्ही या मार्गाचा अवलंब आम्ही करणार आहोत.
NTV news Marathi, Hingoli.